नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. कधीकधी आपल्याला नॉनव्हेज खाता येत नाही तेव्हा व्हेज भाजी काहीतरी स्पेशल करावीशी वाटते, पण सारखं पनीर पण नको वाटतं, तेव्हा ही आपण भाजी करू शकतो. आज आपण इथे करणार आहोत बेसन भेंडी मसाला. करायला थोडासा वेळ लागतो पण भाजी एकदम उत्तम तयार होते. ही भाजी आपण रोटी, नान, पराठा, चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो. आजकाल आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये ही भाजी खायला मिळते, तीच भाजी आपण आज करायची आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला त्यासाठी लागेल भेंडी पाव किलो. भेंडी शक्यतो कोवळी असावी, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. मग या आकारामध्ये कट करायची आहे. एका खोलगट भांड्यामध्ये भेंडी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार टाका, हळद अर्धा टीस्पून टाका, बेसन दोन चमचे टाका, एक अर्धा लिंबू पिळून घ्या, तिखट एक टीस्पून टाका. आता हे सगळे मसाले आणि भेंडी बेसन व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भेंडीला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. या पद्धतीनं आपण हे तयार करून घेऊया. आता एका कढईत तेल दोन चमचे गरम करा. तेल गरम झाले की ही भेंडी घालायची आहे. भेंडी व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर गॅस मोठा केला तर मसाले करपून जातील, त्यामुळे मंद गॅसवर पाच ते सहा मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ही भेंडी भाजून झालेली आहे. तर भेंडी काढून घेऊया. त्याच कढईत तेल दोन चमचे गरम करा आणि त्याच्यामध्ये शहाजिरे पाव टीस्पून फोडणीला टाका. शहाजिऱ्यामुळे ह्या भाजीची चव खूप छान येते. कांदा एक बारीक कट करून टाका. तर कांदा थोडासा लालसर होऊस तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. खूप ब्राऊन करायचा नाही आहे, थोडासा लालसर करायचा आहे.
तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. त्यासाठी टोमॅटो दोन लागतील, आलं एक इंच आणि मिरची एक लागेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याची व्यवस्थित बारीक प्युरी करून घ्यायची आहे. इकडे कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे. आता ही प्युरी त्याच्यामध्ये टाका. तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला ही प्युरी भाजून घ्यायची आहे. जर हे मंद गॅसवर नाही भाजलं तर टोमॅटोचा कच्चेपणा आपल्या भाजीमध्ये उतरेल, त्यामुळे टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. इकडे आपल्याला मसाले का दह्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्यासाठी मलईचं दही दोन चमचे लागेल. तिखट एक टीस्पून टाका. डायरेक्ट मसाले टाकायचे नाहीत, ह्याच्यामध्ये दह्यामध्ये मिक्स करून टाकायचे आहेत. धने पावडर एक टीस्पून टाका. गरम मसाला पाव टीस्पून टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. या पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. इकडे आपले टोमॅटोची पेस्ट पण छान भाजली गेलेली आहे. आता आपण दह्याचं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकूया. गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर ते फुटू शकतं. आता ती व्यवस्थित पेस्ट मिक्स करून घेऊया. प्रत्येक पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला ती पाच ते सात मिनटं आपल्याला मंद गॅसवर भाजायची आहे. जितकं आपण व्यवस्थित भाजू तितकी ही भाजी खूप चवीला छान होते. तर दह्याचं जे पाणी राहिलेलं असतं ते एक, एक वाटीभर पाणी आपल्याला मिक्स करून टाकायचं आहे. आता एक पाच मिनटं तेल सुटूस तोपर्यंत सगळे मसाले सुटू दे, भाजू देत. एक पाच मिनिट पाच मिनिटानंतर बघूया.
सगळे मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, तेलही छान सुटलेलं आहे. आता आपण भाजलेली भेंडी त्याच्यामध्ये मिक्स करूया. व्यवस्थित त्या ग्रेव्हीमध्ये ती भेंडी मिक्स करायची आहे. ही भाजी खूप पातळ वगैरे अशी नसते, त्याच्यामुळे पाणी एक्स्ट्राचं घालायचं नाही आहे. मीठ टेस्ट करून चवीनुसार थोडंसं घाला, कारण आपण भेंडीपुरतं मीठ लावलेलं होतं. साखर थोडीशी चवीनुसार टाका आणि हातावरून चोळून कसुरी मेथी एक टीस्पून टाका. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता एक पाच ते सात मिनटं परत आपण मंद गॅसवर ठेवूया. तर पाच मिनिटानंतर बघूया, सगळे मसाले आणि भेंडी एकजीव झालेले आहेत. भाजी आपली तयार झालेली आहे. भेंडी शिजली आहे का बघूया. भेंडी पण अगदी छान शिजलेली आहे. तर वरून कोथिंबीर टाकू आणि आपली ही भाजी रेडी झालेली आहे. कधीतरी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. ही भाजी नक्की सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.